नमस्कार मित्रांनो, मी Dilip Athawale YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी माझ्या गावाकडे आलेलो आहे आणि आठवले वस्ती या ठिकाणी तुम्हाला बोर्ड दिसत असेल, या आठवले वस्तीवर आलेलो आहे. तर आपण आठवले वस्तीचा आज आढावा घेणार आहे. या आठवले वस्तीमध्ये गेले 2-3 वर्षापासून या ठिकाणी बरीच कुटुंब आलेले आहेत गावातून मळ्यामध्ये राहण्यास आणि त्यांची प्रगती होत आहे. तर तुम्हाला प्रगती कशा प्रकारची होत आहे, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची घरं बांधलेली आहेत, त्यांनी स्वतःला डेव्हलपमेंट केलेलं आहे, हे तुम्हाला पाहल्यानंतर अतिशय आनंद वाटेल की ग्रामीण भागात पण आपल्या माणसांचा विकास होतो, शेतकऱ्यांचा विकास होतो. तर चला तर पाहू सर आठवले वस्तीचा हा विकास. ही आठवले वस्ती आहे मित्रांनो आणि आठवले वस्ती ही चालू होत आहे. ह्या ठिकाणी शेड मारलेला आहे, ज्याला आपण रेशीम उद्योग म्हणतो. हा रेशीम उद्योगासाठी सावळा आठवले आणि संजय आठवले यांनी शेड मारलेले आहे. नंतर ह्या ठिकाणी आप्पासाहेब आठवले, गोरख आठवले यांचं घर आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पुढं पुढं जर पाहत गेलं, अनेक वस्त्या झालेल्या आहेत. तर या वस्त्यामधून तुमच्या लक्षात येईल की आठवले वस्ती ही दाट होत आहे. आणि या वस्तीमध्ये तुम्ही गेल्यानंतर एक वेगळा आगळा अनुभव घेता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तो का ह्या ठिकाणी आता झाडंही लावलेली आहेत. झाडं वेगवेगळ्या प्रकारची आहेत. तो का ह्या साईडला लिंबाची झाडं आहेत, पलीकडल्या साईडला काही कांबळे बंधू ढालेवाडीचेच राहतात. ह्या साईडला पहा, असं जर पाहिलं तर इथं पोल्ट्री फार्मचा शेड झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी चला आपण पाहूया, ह्या ठिकाणी लिंबाचं झाड लावलेलं आहे. नंतर हे काकासाहेब आठवले यांचं घर आहे. उत्कृष्ट असा बंगला त्यांनी सुरुवातीला ह्या ठिकाणी बंगला बांधला. यानंतर अनेक बंगले होत आहेत. आजूबाजूला निसर्ग सौंदर्य अशी झाडं लावलेली आहेत पहा. असंच आपण काय करणार आहे, ह्या ठिकाणी भेटी देणार आहे आठवले वस्तीला. ह्या ठिकाणी वेगवेगळी तुम्हाला घरं दिसतात. हे आठवले वस्तीने डेव्हलपमेंट केलेलं आहे. ह्या ठिकाणी कांबळे वस्ती आहे, बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी वसलेली आहे.
हे नवीनच घर बांधलेलं आहे. अतिशय सुंदर असा बंगला आहे. हे ढालेवाडीचे सुपुत्र आहेत विक्रम आठवले, यांनी हा नवीनच बंगला बांधलेला आहे. म्हणजे गावाकडे राहून पण काही तर माणसाला विकास करता येतो, प्रगती करता येते. ही फ्रंट साईड आहे आणि या फ्रंट साईडला काय केलेलं आहे, पुढल्या साईडला हे पहा, बांधकाम चालू आहे. आतमध्ये ह्या ठिकाणी बोर पण मारलेले आहे. पहा, ह्या ठिकाणी बोर मारलेले आहे आणि इथून हे पाणी आत घेतलेलं आहे. आणि हे वरचा पण हा एक फ्लोअर त्यांनी बनवलेला आहे. आता विक्रम सध्या इथं जवळ नसला तरी, नाही तर त्यांना अधिक माहिती सांगितली असती. तर चला, आपण आतमध्ये पण जाऊ, काय कसं कसं केलेलं आहे बघू. हा फ्रंट साईड आहे, फ्रंट साईड आहे. हा हॉल आहे, हॉल. हा किचन आहे. किचन पहा, सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम आहे. ह्या ठिकाणी बेडरूम केलेला आहे. अजून तुम्हाला काही भाग वरचा पण दाखवतो. मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात की गावाकडे पण पाहण्यासारख्या आहेत आणि आपण आता वरती पण जाणार आहोत. या ठिकाणी पायऱ्याही आहेत, वर वर जाणार आहे आपण असंच. अशाच प्रकारे वरती जाऊया आपण. वर वर गेल्यानंतर या ठिकाणी पण मोठं त्यानं बनवलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी वरच्या साईडला दोन रूम काढलेले आहेत. दोन रूम मस्तपैकी काढलेले आहे. या ठिकाणी संडास बाथरूम पण आहे. म्हणजे दोन हॉल आणि संडास बाथरूम असं केलेलं आहे. पाहण्यासारखं आहे, सुंदर आहे एकदम. मुळात तो कारागीर आहे, तो गवंडी काम करायचा, आता तो कंस्ट्रक्शन वगैरे पाहतो. आणि पूर्ण गाव ढालेवाडी दिसते बरं का. विक्रमच्या घरावर चढलं ना पूर्ण गाव दिसते. हा गावचा डांबरी रोड दिसतो का तुम्हाला? तो काय डांबरी रोड, डांबरी रोड, तांबरी रोड. हा इथं निळा ध्वज आहे बरं का, हे महत्त्वाचं आहे बरं का. या निळा ध्वज लावलेला आहे. गावातही विक्रमचं घर आहे, परंतु आता कसं तो शेतात त्याला येऊन राहायची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, त्यामुळे तो आलेला आहे मित्रांनो. नंतर आपण शरद आणि धनंजयच्या घराकडे जाणार आहोत. बरं आहेस का? चला, इथं शरद बसलेला आहे.
पाणी बिन देऊ काय?
पाणी पिया की. शरदनं आता घर बांधलेलं आहे, ते पहिलं पाहूया. अतिशय सुंदर असं घर बांधलेलं आहे शरद आणि धनंजयनं. हे दोघं भाऊ आहेत. सुंदर असा बंगला त्यांनी तयार केलेला आहे. मित्रांनो, ह्याचं घर पाहण्याच्या अगोदर एक वैशिष्ट्य आहे यांचं. आपण घर बघू, वैशिष्ट्य पण मी सांगतो. हा कुत्रा आहे त्याचा. हा हा पहा शरद.
हां.
हा हा शरद आहे. विशेष एक संस्था चालवतो. काय तुझ्या संस्थेचं नाव?
रिपब्लिकन असंघटित कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य.
इकडं पण एक मोठा हॉल आहे. इकडे हॉल आहे. इकडे संडास बाथरूम केलेलं आहे.
वरती असंच आहे ना?
होय होय, वर एक रूम आहे.
वरती पण जाऊ आपण. हां, हे ही प्रभावी वरचं कंस्ट्रक्शन आहे. दुसरे विशेष म्हणजे यांनी काम का केलेलं आहे चांगलं, कारण हे कारागीर आहेत.
आमच्या भावानं बांधले स्वतः.
हे गवंडी काम करणारी माणसं आहेत सगळे, त्यामुळे त्यांना काय करायचं कसं करायचं याची चांगली कल्पना आहे. हा मधला पीस ठेवला आहे काय?
हां, ओपन.
असंच सेम आहे ना पलीकडे?
होय होय, पलीकडे.
हां, म्हणजे दोन्ही भावांचं हे वेगवेगळं घर आहे. थांबा जरा, शरदला मी बरोबर घेतो. हां शरद, आता सांग तुझ्या संस्थेचं नाव पूर्ण सांग.
रिपब्लिकन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य.
हां, ही यांची संस्था आहे. संस्थेच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे आणि गवंडी कामही करतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे यांचं तुम्हाला मी बोललो होतो मित्रांनो.